नारायण दादा ही कविता पहिल्यांदा सिलेक्ट केली. भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, पोटा पाण्याची सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम. पोटा पाण्याची सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, नेक तू बंदा अल्लाचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? धर्मस्थापनेच्या वेळेस जे धर्म होते ते आता राहिले नाही. मानवता नावाचा एकच धर्म आहे, स्त्री पुरुष नावाच्या दोनच जाती आहेत, नर आणि मादी विषय काहीच नाही. कबीरानं सांगितलं पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाये संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पर्वत पूजला असता, हे म्हणणारा कबीर फक्त हिंदू धर्माला विरोध करत नाही, मुस्लिम धर्मावर काय लिहितो, भोंग्यावर लिहितो त्या काळात कबीर की काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाए, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाए, ताचड मुल्ला बांग दे क्या बहिरा हुआ खुदा है. अल्लाह बहिरा झाला का? हे म्हणणारा कबीर आहे. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी यांनी तुला पाजलाय. नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय. आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर. आम्ही आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून आंबेडकर.
आम्ही आरक्षण उराशी जपलंय, गेलो विसरून बॅरिस्टर. भीमा डोक्यात घ्यायचा होता, भीमा डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मनी. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मनी. कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही र हमी. कुंकू एकाच्या नावाच माथी, कुंकू एकाच्या नावाच माथी, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमान अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. खेड्यात कुठला धर्म आहे का गावात? आम्हाला माहीतच नसते. दिल्लीवरनं कोणीतरी सांगतं धर्म खतरे में है, मग आम्हाला वाटतं मुसलमानांची संख्या वाढली का, लोकशाही धोक्यात आहे का, हिंदू खतरे में आहे का? अरे खतऱ्यात कोणी नाही, यायच्या खुर्च्या धोक्यात आहेत. राम भीमान अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची यशीन फिरत्यात पोर, यांची यशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. धन्यवाद.